कर्मवीर पद्मभूषण डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त DADA PATIL MAHAVIDYALAYA, महात्मा गांधी विद्यालय आणि सौ सोनाबाई सोनमाळी कन्या विद्या मंदिर या संकुलाच्या वतीनं होणाऱ्या या जयंती उत्सवाचे प्रमुख अतिथी आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, सेवानिवृत्त आयुक्त आणि रयत शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय विकासजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे विभागीय अधिकारी श्रीयुत बोडखे सर, माजी प्राचार्य आणि रयत शिक्षण संस्थेच्या कमवा शिकामधले दुसरे विद्यार्थी आदरणीय भानुदास नेटके सर, माझे सहकारी सी डी सीचे सदस्य बप्पाजी धांडे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुभाषजी तनपुरे, माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, बापूराव धांडे, ज्यांचा आज सेवानिवृत्ती कार्यक्रम झाला ते आदरणीय वसंतजी निकाळे सर व सौभाग्यवती निकाळेताई, ऑफिसमध्ये काम करणारे अनिलजी कारंजकर, या तिन्ही संकुलाचे प्रमुख प्राचार्य नगरकर, प्राचार्य चौरे, पठाण मॅडम, खरं तर इथं अनेक मान्यवर आहेत. दादा पाटलांच्या स्नुषा आहेत, स्वातीताई आहेत, शोभाताई आहेत. या सगळ्यांचं खरं तर या महाविद्यालयाच्या विकास समितीचा अध्यक्ष या नात्याने मी स्वागत करतो. समोर दीपक शेठ बसलेले आहेत, आमचे गणेशजी बसलेले आहेत आणि सर्व पालक या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्या पाल्याचं कौतुक ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत. विद्यार्थी तिन्ही संकुलाचे मोठ्या प्रमाणात आहेत, त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बंधू आणि भगिनी, खरं तर विकास देशमुख साहेबांनी आत्ता सांगितलं की पंच्याहत्तर पैसे तासाने मी कमवा शिका योजनेमधनं शिकलेला रयत शिक्षण संस्थेचा एक विद्यार्थी, त्यांनी शासनाच्या पदामध्ये अनेक ठिकाणी कामं केली, परंतु त्यांनी सचिव पदावरती त्या ज्या पद्धतीनं काम चालवलंय त्या पद्धतीनं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की जो पंच्याहत्तर पैसे तासांनी काम करणारा कमवा शिकामधला विद्यार्थी आज या संस्थेचा सचिव होऊ शकतो. खरं तर हेच गमक त्यांच्या सर्व या यशामागे आहे.
आज कर्मवीरांची जयंती साजरी करत असताना जयंती, पुण्यतिथी आणि वाढदिवस का साजरे करायचे? देशमुख साहेब अलीकडं रोज वाढदिवस होतात, अनेक जणांच्या जयंत्या सुद्धा होतात, अनेक जणांच्या पुण्यतिथ्या सुद्धा होतात, परंतु ज्या ज्या माणसाच्या जन्मामुळं पिढ्यानपिढ्या सामान्य माणसाच्या ऊर्जित अवस्थेमध्ये येतात, खरं तर त्याच माणसाची जयंती केली पाहिजे. ज्या माणसाच्या जाण्यानं तिथी कोणतीही असो, मग ती अमावस्या सुद्धा असो, ती तिथी पुण्यवान होते, त्या माणसाची पुण्यतिथी साजरी केली पाहिजे. आणि ज्याच्या जीवनामधले दिवस वाढल्यानंतर समाजाला कुठंतरी दिलासा मिळेल, कुठंतरी सुकून मिळेल, कुठंतरी आधार मिळेल, अशा व्यक्तीचे वाढदिवस साजरे केले पाहिजे. पण आजकाल फॅशन आहे, रोडवरती गाडी न्यायची, गाडीवरती केक न्यायचं, केकवरती बरचसं काही न्यायचं आणि मग बाकीचं मी सांगत नाही काय काय असतं, लाल बाटलीत असतं, इकडं असतं, तिकडं असतं. आणि वाढदिवस साजरा केला जातो. प्रत्येकाला जन्माचा अधिकार आहे, तो सेलिब्रेट करण्याचा अधिकार आहे, परंतु तो अधिकार निभावत असताना आपण इतिहासाकडे गेलं पाहिजे. DADA PATIL महाविद्यालयाने एक चांगली उपक्रमाची सुरुवात केली, वाचन व्याख्यानमाला. प्रश्न विचारले जातात आणि त्याचे अचूक उत्तर मिळाल्यानंतर बक्षीस दिलं जातं. खरं तर वाचनाकडे किती लक्ष आहे हे त्याच्यातून आपल्याला निदर्शनाला येतं. आणि म्हणून वाचलं पाहिजे, कर्मवीर अण्णा वाचले पाहिजेत, कर्मवीर अण्णा समजून घेतले पाहिजेत. कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर अण्णांची महती सांगायची तर गाडगे बाबांच्या संदर्भात मी सांगेन की गाडगे बाबा वयाची तीस वर्ष पंढरीला आषाढी आणि कार्तिकी एकादशीला गेले, पण त्यांनी कधीही देवळामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेतलं नाही किंवा आषाढी आणि कार्तिकीचा उपवास केला नाही. दिवसभर चंद्रभागेच्या तीरावरती लोकांनी केलेली घाण संध्याकाळी साफ करून ते कीर्तनाला उभा राहायचे आणि समोर हजारो हजारो लोक असताना लोकांना म्हणायचे, बाबा हो देव पाहिला का देव? लोक म्हणायचे पंढरपुरामध्ये येऊन हा बाबा आपल्याला काय विचारतो?
ते म्हणायचे पाहिला की हो. मग बाबा मिश्किलपणाने म्हणायचे तुमचा देव राहतो कुठं? तेव्हा लोक म्हणायचे काय वेडा माणूस आहे, पंढरपुरामध्ये येऊन देव कुठं राहतो हे विचारतो, आमचा देव देवळामध्ये राहतो. बाबा म्हणायचे माझा देव माझ्या मनामध्ये राहतो. मग तुमचा देव देवळामध्ये राहतो तो कसा दिसतो, काय करतो? हे बाबांचे प्रश्न जेव्हा लोकांमध्ये यायचे तेव्हा लोक म्हणायचे आमचा देव सावळा आहे, विटेवरती उभा आहे, कटावरती कर आहे, त्याच्या शेजारी रखमाई आहे आणि आम्ही त्याला आंघोळ घालतो, आम्ही त्याला धोतर नेसवतो. तेव्हा बाबा विचारायचे ज्याला स्वतःच्या भाग्याची स्वतः आंघोळ करता येत नाही तो तुमच्या भाग्याची काय आंघोळ करणार? ज्याला स्वतःचं नेसूचं धोतर नेसता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याचं वस्त्र काय देणार? आणि मग शेवटी बाबा एक लाख मोलाचा प्रश्न विचारायचे की बाबालो जीता जागता देव पाहिला का? तो आपण पाहिलेला नसतो. प्रत्येकाच्या मुखातून आश्चर्याचं त्या ठिकाणी प्रतीक निघतं. आणि मग बाबा त्यांच्या शेजारी उभा असणाऱ्या रापलेला चेहरा, धिप्पाड शरीर यष्टी, वाढलेली लांब दाढी, जाडा शर्ट, त्या व्यक्तीकडे बोट करायचे, बाबालो हे भाऊराव पाटील बघा, दोन दलिताची पोरं हाताला धरून शिकवतो, त्याले देव म्हणा. भाऊराव पाटलाला देव म्हणण्याचं काम गाडगे बाबांनी आपल्या कीर्तनामधून सांगितलं. जो देशासाठी जतला त्या गांधींना देव म्हणा, माणसामधला देव बघण्याचा प्रयत्न करा. ही महती कर्मवीर अण्णांची. अडाण्याला शिक्षण द्यावं, बेघराला घर द्यावं, रंजल्या गांजल्यांची सेवा करावी, मुख्या प्राण्यावर दया करावी. बापू हो देव यांच्यात राहतो, बापू हो देव देवळात राहत नाही, आपल्या मनात राहतो. देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते, हे सांगणारे बाबा त्यांनी कर्मवीर अण्णांची महती या ठिकाणी आपल्याला सांगितली. आजही आपण ते त्याच्यावरती किती इतिहास वाचून काय करतो या गोष्टीमध्ये मला जायचं नाही, परंतु गाडगे बाबांनी समाज सुधारण्याचे अनेक आपल्या कवीमधून कवितेमधून प्रबोधनपर कविता केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गाडगे बाबा एकदा एका कवितेमध्ये म्हणतात, किती पूजला देव तरी देव काही पावला नाही आणि कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही.
किती पुजला देव तरी देव काय पावला नाही आणि कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरामोर लुटली इज्जत हा बघत बसला पुरीला, मंदिरामोर लुटली इज्जत हा बघत बसला पुरीला, हातात असून धारदार शस्त्र चोरा मागे कधी धावला नाही आणि कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. खरं तर समाजामध्ये या माणसांमध्ये देव बघण्याचं काम हे जेव्हा सुरू होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने समाज प्रबोधन झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्याला अनेक इतिहासाच्या पानाला चाळण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी महाविद्यालयाच्या या नवीन उपक्रमाची मनापासून स्तुती या ठिकाणी करणार आहे. अत्यंत चांगला वाचनाकडे वळण्याची जी प्रवृत्ती ती आपल्याला या ठिकाणाहून घेऊन जायची. खरं तर एक प्रतिज्ञा आपण केली, छातीवरती हात ठेवून केली. आता किती प्रतिज्ञा आपण पाळतो याचा सुद्धा प्रश्न आहे. वाचन हे आपल्या जीवनामध्ये असल्यानंतर माणूस वाचतो. खरं तर हे रयत शिक्षण संस्थेचं मर्म आहे. आजचे प्रमुख अतिथी यांच्याबद्दल मी जर नाही बोललो तर चुकीचं ठरेल. या जिल्ह्याचे ते सुपुत्र आहेत. एम पी एस सी झाल्यानंतर त्यांनी डेप्युटी कलेक्टर म्हणून कामाला सुरुवात केली आणि आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी उंच उंच शिखरं गाठली. परंतु त्यांना अभिमान आहे की मी ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये पंच्याहत्तर पैसे तासानी कमवा शिकामध्ये काम केलं आणि शिक्षण घेतलं, मी जरी चार विषयामध्ये पहिला जरी मुंबईला जाऊन आलो असलो तरी त्या रयत शिक्षण संस्थेचा सचिव होण्याचा मान मला मिळाला आहे. खरं तर हे गमक त्यांच्या संपूर्ण यशाचं गमक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुम्ही साहेब या ठिकाणी आलात, तुमचं संकुलाच्या वतीनं खूप खूप स्वागत तर आहेच आहे, परंतु रयत शिक्षण संस्था आता एका उंचीवरती वाटचाल करते. त्या उंचीवरती वाटचाल करत असताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, इंटरॅक्टिव्ह पॅनल असेल, वेगवेगळ्या प्रॅक्टिकल लॅब असतील, याच्या संदर्भामध्ये आपल्याला आपल्या ज्ञानाचा निश्चितपणाने ग्रामीण भागातल्या मुलांना वापर करून द्यावा लागेल. आज जग पुढं चाललंय. मी परवा एक उदाहरण सांगितलं की मी कॅनडाला गेलो होतो आणि एक महिना सव्वा महिना तिकडे होतो. मी सहज एका कंपनीच्या सीईओशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही आता मानसोपचार तज्ज्ञाच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करतोय आणि त्या देशामध्ये मानसोपचार तज्ज्ञ याची संख्या कमी आहे आणि रुग्ण जास्त आहेत, त्यामुळं रुग्णांना वेळ मिळत नाही. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून रोबोट बनवून त्याला सर्व ज्ञान त्या ठिकाणी देऊन त्याच्याकडून उपचार करून घेण्याचं काम ती कंपनी करते. जग कुठं चाललंय, त्याला जे डॉक्टरी ज्ञान आहे, मानसोपचार तज्ञाचं आहे, आत्तापर्यंत जेवढं लिखाण आहे ते लिखाण त्याच्यामध्ये फीड केल्यानंतर त्याच्या इतका दुसरा विद्वान डॉक्टरच होऊ शकत नाही. आणि तो कुठल्याही निदा आजाराचं निदान हे तातडीने करून त्या व्यक्तीला जास्तीत जास्त लवकरात लवकर औषधोपचार दिल्यानंतर त्याला रिलीफ मिळते. जग एका वेगळ्या उंचीवरती चाललेलं आहे, आपल्याला थांबून चालणार नाही. आणि म्हणून कर्मवीर अण्णांनी एका वेगळ्या उद्देशानं संस्था जरी चालू केली असली, वंचितांच्या शिक्षणासाठी जरी चालू केली असली, तरी ही शिक्षण संस्था मोठं करण्याचं, त्याला वाढवण्याचं, त्याच्यामध्ये जगामधल्या नवनवीन तंत्रज्ञानाला आणल्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी देशमुख साहेब आपण सचिव पदावरती काम करता. निश्चितपणानं बोडके सर माझ्याकडे पाहतायत की तात्या कधी प्रश्न विचारतील. गुणवत्ता वाढली पाहिजे, पण तो गुणवत्ता शिक्षकाशिवाय वाढत नाही. आणि शिक्षकाला जर तुम्ही गैरसोयीने टाकलं तर शिक्षकासारखी गुणवत्ता कुठंच मिळत नाही. तो फक्त त्या ठिकाणी पाट्या टाकण्याचं काम करतो. तुम्ही कितीही तंत्रज्ञान आणलं तर ते तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा गुरुजन वर्ग करतो. त्या गुरुजन वर्गाला दिलासा देण्याचं काम आपण आपल्या धोरणामधनं निश्चितपणाने कराल. निश्चितच आपल्याला त्याच्यासाठी शुभेच्छा देईल. बऱ्याचशा त्रुटीत मी अनेक वेळा बोलतो त्या विषयावरती, परंतु इथं बोलण्याचा तो प्रसंग नाहीये. परंतु याच्यावरती आपण बार बारकाईनं लक्ष देऊन सेवक जर त्या ठिकाणी समाधानी असेल तर तो निश्चितपणानं चांगलं शिकवू शकतो. हे एवढं सूत्र आपण लक्षामध्ये ठेवून त्याला जास्तीत जास्त त्याची गैरसोय होणार नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक सुविधा आपण आज त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्या सोयीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. अशी अपेक्षा प्रशासन या नात्यानं संस्थेचा एक आत्मा सचिव हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्या घटकाकडे आपण नाही म्हटलो तर ते चुकीचं ठरेल. आणि म्हणून आपल्याला या जाता जाता गोष्टीची आठवण करून देतो. हे संकुल एकोणीसशे एकोणपन्नास साली सुरू झालेलं आहे, आज अत्युच्च शिखरावरती गेलेलं आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातला अत्यंत नामांकित महाविद्यालय म्हणून DADA PATIL महाविद्यालयाकडे पाहिलं जातं. नवे नवे रयत शिक्षण संस्थेमध्ये किंवा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये DADA PATIL महाविद्यालयाकडे जे आज सभागृह आहे अशा पद्धतीचं सभागृह कुणाकडेही नाही. ते आज आम्ही या ठिकाणी सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं उभा केलेलं आहे. खरं तर याचा आम्हाला अभिमान आहे. कुठल्याही गोष्टीचा अभिमान असला पाहिजे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये हे महाविद्यालय महात्मा गा-, महात्मा गांधी विद्यालय आणि सौ सोनाबाई कन्या विद्या मंदिराची मुलं ही अत्युच्च शिखरावरती जातात. तालुक्यामध्ये दहावीमध्ये पहिला जर कुणी आला तर पहिलं बोट जातं सौ सोनाबाई सोनमाळी कन्या विद्या मंदिराकडे. महात्मा गांधी विद्यालयाकडे प्रवेशासाठी झुंबड उठते. अकरावी बारावीला तिथं प्रवेश घेण्यासाठी मला मला तुला तुला करावं लागतं. खरं तर ही गुणवत्ता या ठिकाणी आपली आणि म्हणून या गुणवत्तेला टिकवण्याचं आणि पुढे नेण्याचं काम हे निश्चितच या ठिकाणी काम करणाऱ्या सा-, सामान्यातल्या सामान्य रयत सेवकावरती निश्चितपणाने आज दोन सेवक या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. श्रीयुत वसंतराव निकाळे सर अनेक वर्ष इथं काम करतायत. जाता जाता त्यांनी एक लाख अकरा हजार रुपयाचा आपला योगदान या गरीब विद्यार्थी फंडासाठी दिलं. त्याचबरोबर पंचवीस हजार रुपये सभागृहाचं भाडं सुद्धा दिलं. म्हणजे कार्यक्रम कर्मवीर अण्णांच्या जयंतीचा आणि भाडं मात्र निकाळे सरांनी दिलं. खरं तर या गोष्टी कुठलाही रयत सेवक हा त्यागातून उभा राहिलेला आहे. आमचे कारंजकर या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करतात, परंतु त्यांनी पंचवीस हजार रुपये या ठिकाणी दिले. ही देण्याची प्रवृत्ती ही अण्णांची खरी देण आहे आणि म्हणून त्यांना आपल्याला त्यांचं आठवण करताना, त्यांचं नमन करताना या सेवकांना विसरून सुद्धा चालणार नाही. आणि म्हणून रयत सेवक मग तो सेवेमध्ये पगार घेऊन काम करणारा असो, तुमच्या आमच्यासारखा बाहेरून बिनपगारी काम करणारा असो, तो रयत सेवक आहे हा अभिमानाचा त्याला निश्चितपणाने वलय असतं आणि त्याच्या मागं रयत शिक्षण संस्थेचा पाठबळ असतं, हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून आपण आलात, आपल्याकडून अनेक अपेक्षा आहेत, परंतु मी खाजगीमध्ये बोलेल, परंतु या सगळ्या बाबीमध्ये या संकुलाच्या संदर्भात आपण आज वेळ दिलात आणि आपण आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करणार आहे. खरं तर व्यस्त कार्यक्रमामध्ये असताना सुद्धा केवळ वळसे पाटलांच्या आग्रहाखातर तुम्ही आमची एकोणतीस तारीख बदलली, हरकत नाही. ते नेते आहेत आणि तुमचेही नेते आहेत, त्याच्यामुळं तुम्ही प्राधान्य त्यांना देणार, परंतु हरकत नाही. इथं आलात, आज कार्यक्रम केला, आम्हाला त्याची अडचण नव्हती. आपण आल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. कर्मवीर अण्णांना मनापासून नमन करतो, दादा पाटलांना नमन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय कर्मवीर.